एक घनदाट जंगल होते. जंगलातील हरणाचे लग्न होते. हरणाला नवरी बघण्यासाठी हत्ती, हिप्पो, जिराफ व हरिण गेले होते. हरणाला व सर्वांना नवरी आवडली. आता साखरपुडा होता. साखरपुड्यासाठी भटजी म्हणून मांजराला बोलावले गेले होते. साखरपुडा सुरू झाला. भटजी म्हणाले, ओम क्रॅम जंगलाय नमहा, ओम क्रॅम जंगलाय नमहा. सर्वांनी तांदूळ फेकले. साखरपुडा एकदम चांगला झाला. थोड्याच दिवसांनी हळद होती. हळदीसाठी हिप्पोने पूर्ण हळदीची शेती लावली होती. हळदीचा दिवस उजाडला. सर्व प्राण्यांना हळदीला येण्यासाठी रथ होते. हिप्पोने एक ट्रक भरून हळद आणली. हिप्पो भाऊला खूप नफा झाला. आता हळद सुरू झाली. मोराला तर माहीत होतं पावसाळा खूप लांब आहे. तो मनसोक्त नाचला. अगोदरच पिवळ्या हरणाला सर्वांनी पिवळे धमक करून टाकले. रात्रीचे 12 वाजले होते तरी कार्यक्रम चालूच होता. बरेच प्राणी निघून गेले. रात्री 2 वाजता कार्यक्रम संपला. सर्वजण आपापल्या घरी निघून गेले. आता एकदाचा लग्नाचा दिवस उजाडला. आचारी घोडे भाऊ 7 वाजताच कामाला लागले. 1 वाजता हरणाची मिरवणूक सुरू झाली. नवरीचा मेकअप सुरूच होता. मिरवणुकीत सर्व प्राणी तुफान नाचत होते. पक्ष्यांनी आकाशातून हरणाच्या जोडीवर फुलं टाकली. फटाक्यांसाठी हत्तीला आकाशात फेकले व आवाज काढायला सांगितले. हत्तीला पण उडायला खूप मज्जा आली. हत्तीचे फटाके पाहून सर्व प्राणी खुश झाले. मिरवणूक संपली आणि लग्न लागले. भटजीने मंत्र म्हणायला सुरुवात केली. ओम क्रॅम जंगलाय नमहा, ओम क्रॅम जंगलाय फंगलाय नमहा. हार घालताना हरणाला हत्तीने उचलले तर मग नवरीला उचलले जिराफने. मग झाली पंचाईत. हरिण हत्तीच्या सोंडेवर बसले आणि अलगद नवरीच्या गळ्यात माळ घातली. जेवायला मस्त मऊ लुसलुशीत गवत, गाजर, काकड्या आणि फळे. सगळ्यांची जेवण झाल्यावर नवरी वाटा लावायचा टाइम झाला. नवरीच्या रडण्याने नदीला पूर आला. नवरी हरणाच्या घरी गेली आणि सुखाने त्यांचा संसार सुरू झाला. मित्र आणि मैत्रिणींनो, मी दर्शनी मुरादे आणि या गोष्टीचा लेखक आहे माझा छोटा भाऊ आरव. गोष्ट आवडल्यास गोष्टीला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धमाल करा, मजा करा. Bye bye.